नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण मुंबई पोलीस भरतीचा ग्राउंडचा अपेक्षित कट ऑफ बघणार आहोत आणि हा कट ऑफ विद्यार्थी मित्रांनी सांगितलेल्या मार्कनुसार असणार आहे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे बी एम सी एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील चार विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त एकशे नव्याण्णव रुपयात. अधिक माहितीसाठी आपण अठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. ग्राउंडचा अपेक्षित कट ऑफ काढण्यापूर्वी काही बेसिक माहिती घेऊयात. मुंबई पोलीस शिपाईच्या एकूण जागा आहेत पंचवीसशे बहात्तर आणि आलेले अर्ज आहेत तीन लाख. तर जनरलच्या सातशे बावीस जागा आहेत, एस सी बी सीच्या दोनशे सत्तावन्न, ओ बी सीच्या चारशे एकोणनव्वद, ई डब्ल्यू एसच्या दोनशे सत्तावन्न, एस सीच्या तीनशे चौतीस, एस टीच्या एकशे ऐंशी, व्ही जेच्या सत्याहत्तर, एन टी बीच्या चौसष्ट, एन टी सीच्या नव्वद, एन टी डीच्या एकावन्न आणि एस बी सीच्या एकावन्न. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस शिपायाच्या एकूण पंचवीसशे बहात्तर जागा आहेत. ग्राउंडच्या वेळेसचे पावसाळी वातावरण पाहता यावेळेस मुंबईचा कट ऑफ हा बत्तीस ते अडतीस मार्काच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंडवर सगळं पावसाचं पाणी साचलं होतं, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना ग्राउंड हे अवघड गेलेलं आहे. तर मित्रांनो, ओपनचा कट ऑफ असेल अडतीस ते चाळीस मार्काच्या दरम्यान. त्यानंतर एस सी बी सीचा कट ऑफ असणार सदोतीस ते अडतीस मार्काच्या मध्ये. ओ बी सीचा कट ऑफ असणार मित्रांनो पस्तीस ते सदोतीस मार्काच्या मध्ये. त्यानंतर पुढील कॅटेगरी ई डब्ल्यू एसचा कट ऑफ असणार बत्तीस ते तेहतीस मार्काच्या मध्ये. त्यानंतर एस सीचा कट ऑफ असणार मित्रांनो चौतीस ते पस्तीस मार्काच्या दरम्यान. एस टीचाही तोच कट ऑफ असणार मित्रांनो चौतीस ते पस्तीस मार्काच्या मध्ये. त्यानंतर पुढील कॅटेगरी व्ही जेचा कट ऑफ असणार मित्रांनो सदोतीस ते अडतीस मार्काच्या दरम्यान. त्यानंतर आठवी category N T B C D आपण एकत्र घेत आहोत एन टीच्या सगळ्या कॅटेगऱ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, यांचा कट ऑफ असणार छत्तीस ते सदोतीस मार्काच्या दरम्यान. आणि सर्वात शेवटची कॅटेगरी एस बी सीचा कट ऑफ असणार विद्यार्थी मित्रांनो तेहतीस ते पस्तीस मार्काच्या दरम्यान. अशा प्रकारे मी सर्व कॅटेगरी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हे आपले ग्राउंडचे कट ऑफ असतील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. Jai Hind, Jai Maharashtra.